श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री shivlilamrut अध्याय 13वा, दक्षाची कथा व कार्तिक स्वामींचे जन्मवृत्त. सूत म्हणाले, सज्जन हो, दक्ष राजा शंकराचा सासरा असूनही त्याचा द्वेष व निंदा करीत असे. त्यांना हवीरभागही देत नसे. त्याने आपल्या घरी महायज्ञाचे आयोजन केले तेव्हा आमंत्रण नसूनही भवानी माहेरी गेली. तेथे सर्वांनी तिची उपेक्षा केली म्हणून तिने यज्ञकुंडामध्ये उडी घेऊन आत्मसमर्पण केले. या वृत्ताने संतापलेल्या शंकराने जटा आपटून वीरभद्रास उत्पन्न केले. त्याने दक्षयज्ञाचा विध्वंस करून दक्षाचे मस्तक धडा वेगळे केले. तेव्हा सर्व देवांनी शिवस्तुती करून त्याला शांत केले आणि बोकडाचे शिर दक्षाच्या धडाला लावून त्यास जिवंत केले. त्यानंतर भवानीने हिमालयाच्या पोटी पार्वती उमा नावाचे जन्म घेतला आणि शंकराच्या प्राप्तीसाठी कडक व्रत करू लागली. तारकासुराचा पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली व कमललोचन शिवाच्या वरदानाने उन्मत्त झाले. तेव्हा शंकराने वीरभद्रासह त्यांच्यावर चढाई केली, पण त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्याने ते असुर मारले जाईनात. तेव्हा श्रीकरधराने बद्धरूपाने त्यांच्याकडे जाऊन त्यांना अपवित्र असे चार्वाकशास्त्र सांगितले. त्यामुळे त्या व्याभिचार करू लागल्या. त्यांचा प्रभाव नष्ट होताच शंकरांनी पशुपतास्त्राने त्या असुरांना ठार केले. त्यानंतर तारकासुराचा वध शिवसुताकडून होणार आहे ही भविष्यवाणी लक्षात घेऊन देवांनी शिवपार्वतीच्या लग्नाचे बेत आखले व मदनाला बोलावून शंकराचा तपोभंग करून त्याचे उमेशी ऐक्य करण्यास सांगितले. त्यानुसार मदनाने शिवध्यानात व्यत्यय आणताच शंकरांनी तृतीय नेत्र उघडून त्याला भस्म केले. त्यानंतर सप्तर्षीच्या सांगण्यावरून शंकर बटुवेशात पार्वतीपाशी गेले व शिवनिंदा करू लागले. तेव्हा संतापलेली पार्वती शाप देण्यास उत्सुक झालेली पाहून त्यांनी आपले मूळ स्वरूप प्रकट केले. त्यानंतर एका सुमुहूर्तावर त्या दोघांचे लग्न झाले. पुढे त्यांना पुत्र होत नाही म्हणून देवांनी अग्नीला अतिथी रूपात शिवसदनी पाठविले. पार्वतीने त्याला भिक्षा म्हणून शिववीर्य दिले. ते प्राशन केल्याने त्यास गर्भ राहिला. तो त्याने गंगातीरावर बसलेल्या 6 ऋषीपत्नींच्या उदरात घातला, पण त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकला. त्यानंतर ते 6ही भाग एकत्र होऊन 6 तोंडांचा व 12 हाताचा मुलगा जन्माला आला. तो आपलाच पुत्र आहे हे शंकरांनी ओळखले. त्याचे कार्तिक स्वामी नाव ठेवले. त्याच शिवपुत्राने पुढे तारकासुराचा वध केला. अशी ही shivlilamrut अध्याय 13 मधील दक्षाची कथा व कार्तिक स्वामींचे जन्मवृत्तांत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
श्रोते हो, आपल्याला माझी माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.